साडी नेसायला कोणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडते. ए टू झेड सर्व लेडीजला, मुलींना देखील खूप साडी नेसायला आवडते. पण त्या साडीमध्ये जर पोट खूप वाढलंय, कमरेचा कमरा झालाय, मध्ये साडी बघूनच राग येतो, शी मी किती घाण दिसेल या साडीमध्ये, किती पोट बाहेर दिसेल माझं, केवढा मोठी कंबर दिसेल माझी, असं वाटतं. आणि आपण स्वतः इतकं इरिटेट होतो ना, साडी बघायचं देखील मन करत नाही आपलं. पण ते अजून अजून वाढू नये पोटाचा घेर, कमरेचा अजून मोठा कमरा होऊ नये आणि साडीमध्ये स्लिम ट्रिम दिसायला पाहिजे. आणि एक इथे सर्वच लेडीजला योगा युनिफॉर्म नसतो किंवा सगळ्यांच्याच घरामध्ये अलाउड नसतं किंवा आपल्याकडे काही गेस्ट आलेले आहेत, आपल्याला साडी घातलेली आहे आपण, तर परत आपल्याला चेंज करायचा खूप कंटाळा येतो. मग आपण साडीवरतीच उभं राहून, म्हणजे साडी घातलेलीच आहे तर साडीवरती आपण काय करू शकतो, कुठेही तुम्ही किचनमध्ये जेवण बनवता बनवता तुमच्याकडे दहा मिनटं आहेत का, पाच मिनटं आहेत का, तेव्हा पण तुम्ही हे करायचं आहे. तुम्ही कुठेही करू शकता, कोणत्याही टायमाला करू शकता. साडी घातलेली आहे का काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही केव्हाही करा, फक्त करा. दिवसातनं दोन टाइम करा, तीन टाइम करा, एक टाइम तरी करायचंच करायचंय. तेव्हाच तुमचा पोटाचा घेर आणि मस्त फिगर होणार आहे आणि खूप छान तुम्ही साडीमध्ये दिसणार आहात. आज टार्गेट करायचं आणि पंधरा दिवसांनी आज हे ब्लाऊज तुम्हाला बघायचं येतंय का, पोटावरती येतंय का, नाही येतंय का. कंटिन्युअसली मस्त ह्या एक्सरसाइज करायच्या आजच्या साडीवरच्या मी ज्या दाखवणार आहे त्या, आणि डाएट घ्यायचं व्यवस्थित आणि पंधरा दिवसाच्या नंतर साडी घालून बघायची आणि आपले इंचेस किती लॉस झालेले आहेत ते बघायचं. इतके छान तुम्हाला इंचेस लॉस दिसणार आहेत तुमचे ना, तर तुम्हाला उत्साह वाढणार आहे तुमचा आणि तुम्ही अजून कंटिन्युअसली एक्सरसाइज फॉलो करणार आहात. तर टेन्शन नाही ना, आता साडीवरतीच करायचं म्हटल्यावर टेन्शनच नाही. कुठेही कधीही कोणत्याही टायमाला आपण करू शकतो, कुठेही उभं राहून करू शकतो. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. एक लाईन करून घ्या. एवढी तुमच्यासाठी साडी विडी घातली मी आज तुम्हाला दाखवण्यासाठी की एक्सरसाइज करायला असं नाही आहे की तुम्हाला टी शर्ट वगैरे पॅन्ट वगैरेच घालायची आहे, तर तुम्ही साडीवरती देखील करू शकता, स्वतःला वेळ देऊ शकता आणि कसंही करून तुमचा फॅट तुम्ही तुमच्या शरीरावरती साचवलेला आहे तो कमी करू शकता. त्याच्यासाठी आजच्या ह्या एक्सरसाइज आहेत. तर आपण आता सिम्पल आहे, ब्रीदिंग करायची आहे आणि पायाच्या पंजावरती यायचं आहे. ठीक आहे, ब्रीदिंग करायची आणि पायाच्या पंजावरती यायचं ह्या पोझिशनमध्ये आणि पूर्ण तुमच्या पूर्ण बॉडीला वरती खेचायचं हाताने आणि पायाच्या पंजांवरती तुम्हाला वॉक करायची. आता याच्याने डायजेशन सुधारतं, पोटाचा घेर कमी होतो, कंबर पण आपली पतली होते. या पोझिशनमध्ये चालत राहायचं.
कंटिन्युअसली पूर्ण स्लोमध्ये चालायचं, तेव्हा तुमच्या पूर्ण बॉडीवरती प्रेशर येत राहणार. जस्ट तुम्ही फास्ट फास्ट नाही चालायचं, एकदम स्लोमध्ये तुम्ही चालत राहायचं ह्या पोझिशनमध्ये. तुमची जर हाईट कमी असेल ना, कंटिन्युअसली तुम्ही जर हे आसन केलंय ना तर तुमची हाईट पण छान पद्धतीने वाढू शकते आणि स्लिम तुम्ही दिसू शकता. म्हणजे तुमचं मोस्ट फिगर तुमचं खूप छान दिसतं ह्या आसननी. तर तुम्हाला ह्या आसनमध्ये कमीत कमी तीन मिनटं किंवा दोन मिनटं वॉक करायचीच आहे. जेवढा स्पेस आहे घरामध्ये तेवढी तुम्ही वॉक करायची. आता त्याच्यानंतर ह्या पोझिशनमध्ये आलेली मी पायाच्या पंजांवरती आलेली आहे. ठीक आहे, इथे वन एका जागेवरती, two three four five six seven eight nine ten आणि रिलॅक्स. आता ह्या पोझिशनमध्ये एक एक पाय उचलायचा. One two three four five six seven eight nine ten. आता याच्यासोबत तुम्हाला या पोझिशनमध्ये यायचं, पायामध्ये अंतर करायचं, इतकं जितका सा साडीचा स्पेस आहे ना तितकं अंतर तुम्हाला करायचं आहे. या पोझिशनमध्ये ट्विस्ट करायचं आहे आपल्याला. या पोझिशनमध्ये one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. मस्त तुमच्या पोटाला आणि कमरेला इथे पीळ बसतो. हात ह्या पोझिशनमध्ये टाईट पकडल्यामुळे तुमचे शोल्डरला आणि हाताला देखील छान प्रेशर येतं. आता त्याच्यानंतर काय करायचं तर ह्या पोझिशनमध्ये यायचं. ठीक आहे, आता इथे ट्विस्ट करायचं साईड टू साईड या पोझिशनमध्ये होईल तितकं. वन टू थ्री, कमरेचे गोळे पण कमी करायचे ना त्याच्यासाठी. Five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty and relax. Next आता या पोझिशनमध्ये जायचं.
आणि सर्कल बनवायचं. पायामध्ये अंतर जितकं साडीचा स्पेस आहे तितकं. One two three four five six seven eight nine ten. एकदम कम्फर्टेबलमध्ये साडीवरती आपण हे आसन इझीमध्ये करू शकतो. Two three four five six seven eight nine ten and relax. Next या पोझिशनमध्ये one two three four five, पोटावरती, हातावरती, साईडवरती छान प्रेशर येत आहे. सेवन, छान बॉडीची टोनिंग होणार आहे हे आसन केल्याने. Nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. आता या पोझिशनमध्ये जायचं, पूर्ण हाताला असं घट्ट पकडून ठेवायचं आणि पूर्ण पायाला उचलायचं, हात वरती आपण खेचून ठेवलेले आहेत. या पोझिशनमध्ये हाताला घट्ट करून ठेवायचं. वन टू थ्री फोर, एक एक पाय उचलायचा, श्वास भरायचा, सोडायचा. Five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. And याच पोझिशनमध्ये राहायचं. वापस twist. One two three four five six seven eight nine ten and relax. आता हे करायचं कधी, तर आपल्याला हे सांगितलं तुम्हाला, टायमिंग तर सांगितला. किती काउंट करायचे प्रत्येक एक्सरसाइजचे? चाळीस चाळीसचे. प्रत्येक एक्सरसाइजचे दोन दोन राऊंड, एक एक चाळीसचा दोन असे राऊंड घ्यायचे, ऐंशीचे राऊंड होऊन जातात मस्त. काहीच एक्स्ट्रा करायचं काम पडणार नाही तुम्हाला. आणि छान घरला डाएट घ्यायचा आहे, घरातलं जेवण करायचं, बाहेरचं जंक फूड खायचं नाही आहे जर कंबर पतली करायची असेल तर, नाहीतर होणार नाही. आणि चांगलं पाणी प्यायचं, खुश राहायचं. खुश राहिल्याने आपल्या चेहऱ्यावरती देखील छान तेज येतं, स्ट्रेस घ्यायचा नाही आणि मस्त सुंदर आपण दिसतो. नुसतं बारीक शरीर करायचं आणि चेहरा चेहऱ्यावरती बारा वाजलेले तर त्या बारीक होण्याला काहीच अर्थ नाही. म्हणून खुश राहायचा प्रयत्न करायचा, गोष्टी सोडून द्यायच्या किती स्ट्रेस असला तरी पण. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे. लाईक करायला विसरू नका. साडीमध्ये फुल घाम आलेला आहे मला, आता पूर्ण अंग ओलं झाले माझं एवढ्याच एक्सरसाइज. आता या झाल्या उभ्या राहून एक्सरसाइज. साडीवरती बसून जर गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, जास्त उभं राहता येत नाहीये तुम्हाला, तर तुम्ही खाली बसून कोणत्या एक्सरसाइज करू शकता. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खाली बसून कोणत्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता ते दाखवेल. त्याच्याने देखील तुमचा पोटाचा फॅट, मांड्यांचा आणि साईड कमरेचा फॅट कमी होतो. तर त्याच्यासाठी उद्या पण व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला. आज सबस्क्राईब करायला केलं असेल तर नोटिफिकेशन येणार तुम्हाला उद्या, जर बेल आयकॉनला क्लिक केलं असेल तर. छान डाएट पण घ्या आणि मस्त खुश राहा. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.